काल लातूर येथे झालेल्या घटनेचा निषेध नोंदवत परभणीमध्ये मराठा संघटनांनी राष्ट्रवादी पक्षाच्या युवक प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण यांच्या फोटो प्रतिमेला जोडे मारून त्यांच्या कृत्याचा निषेध नोंदवला आहे. तर निषेध नोंदवताना काही मागण्या देखील मराठा संघातर्फे करण्यात आल्या आहेत. मागणी क्रमांक 1, लातूरच्या घटनेची CID मार्फत चौकशी करण्यात यावी. नंबर 2, सर्व गुन्हेगारांना अटक करून त्यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल करण्यात यावेत. नंबर 3, राजकीय अभय देणाऱ्या नेत्यांची चौकशी करण्यात यावी. नंबर 4, Parbhani जिल्ह्यात गुंडगिरी विरोधी सेल स्थापना करावी. या प्रमुख मागण्यांसह इतर मागण्या मांडत जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांना परभणीतील मराठा संघटनातर्फे निवेदन देण्यात आलं असून तीव्र निषेध नोंदवण्यात आला आहे.
लातूर येथे छावा संघटनेचे युवक प्रदेशाध्यक्ष गाडगे पाटील यांच्यावर राष्ट्रवादी युवकचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी त्यांना लाथा बुक्याने मारहाण केली. त्यांच्या संदर्भात आम्ही त्यांचा निषेध केला आज, कारण की हे वारंवार मराठा संघटनेसोबतच झाले. बघा, त्यादिवशी प्रवीण दादा हल्ला झाला, 4-5 दिवस उरले नाही की लगेच गाडगे पाटला हल्ला झाला. हे चालले काय महाराष्ट्रामध्ये? आणि जाणून बुजून केले. एखाद्या कृषी मंत्र्याला जर जबाबदारी विचारत असेल त्याच्या पक्षाच्या कार्यकर्त्याला, तो अधिकार नाही का जनसामान्य माणसाचा? कारण त्याने जे केले पत्ते, आता विधिमंडळामध्ये कोणी पत्ते खेळते का? हा बुवा मस्त मोबाईलवर रमी खेळून आला, ती जागा आहे का? ती तर प्रायव्हेट, त्याचं पर्सनल लाईफ काय करा, आम्हाला काय देणं नाही. पण तुम्हाला ज्या जनतेने निवडून दिलं, ज्या प्रश्नासाठी तुम्हाला प्रश्न उपस्थित करायचे ते सोडून तुम्ही मोबाईल रमी खेळायले. त्याचाच जबाब विचारण्यासाठी काल लातूर येथे त्यांचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे साहेब आले होते. त्यांना जबाब विचारण्यासाठी छावा संघटनेचे पदाधिकारी गेले होते. त्या संदर्भात त्यांची बोलाबोली झाली आणि ते जेव्हा त्यांच्या समजा चहा पाण्यासाठी वापस आले तेव्हा याने मागून जवळपास 40-50 जणांनी येऊन हल्ला केला. हे खूप निंदनीय आहे, कारण की उद्या प्रश्नसुद्धा विरोधक सत्तेच्या माणसं विचारत नाही का? हा प्रश्न जनसामान्य लोकांच्या मनात पडलेला आहे. म्हणून आज त्या घटनेचा आज आम्ही जाहीर निषेध करतो आणि तात्काळ कृषी मंत्र्याचं निलंबन झालं पाहिजे. धन्यवाद. जय जिजाऊ.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.